दुर्लभ मानुष जन्म है, मिले न बारंबार. तरुवर से पत्ता झड़े, बहुरी न लागे डार कबीरा, बहुरी न लागे डार. मनुष्य जन्माची ही दुर्लभता लक्षात घेऊन त्या जन्माला सार्थक करण्यासाठी ज्यांनी आपल्या जन्मजीवितामधला काही काळ प्रभूचरणी घालवत अखेरचा श्वास घेतला, ते कैवल्यवासी आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्री विनयमुनी दादा अंकुळनेरकर यांना अंतिम निरोप देण्यासाठी आपण सर्वजण आपल्या शोकभावना व्यक्त करत त्यांच्या निजी परिवाराला, शोकाकुल परिवाराला शाब्दिक सांत्वना देण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. दादांचं पूर्वाश्रमीचं जीवन बराचसा काळ त्यांनी गृहस्थाश्रमात घालवल्यानंतर संसार करूनही परमार्थ साधण्याचा एक चांगला विवेक ज्यांच्याकडे बघायला मिळतो ते आदर्श पुरुष आहेत विनयमुनी दादा. यांच्या संदर्भात असं ऐकण्यात आलं की ते जेव्हा अनुसरणाच्या निमित्ताने इथं आले तेव्हापासून ते पुन्हा घरी गेले. हे खऱ्या अर्थानं हे अनुसरण आहे. आणि एवढा जरी विवेक आपल्याला जीवनामध्ये साधता आला तर कदाचित मोक्षाचा दाय पसाय देणारा साधनदाता नक्कीच त्यांच्यावरती आपली अनुकंपा केल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय दादा त्या कृपेला नक्कीच पात्र आहेत. माझा काही योगायोग म्हणावा लागेल. अखेरच्या क्षणी योगायोगाने इथे आल्यानंतर ती माझ्यासाठी त्यांची आणि माझी ती अखेरचीच भेट ठरावी.
विजनी गेला महात्मा दूर, याचं प्रत्यंतर त्यांनी लिहून दिलेलं आहे. पोचल्यानंतर त्यांचा भोजन जेवण चालू होतं. अशा अवस्थेत मी त्यांना भेटलो, निघण्याची घाई असल्यामुळे. त्याही वेळेत त्यांनी दोन शब्द बोलले आणि त्यानंतर अचानक तो काही तासानंतर आपला अखेरचा श्वास घेत प्रभू श्री चक्रधर महाराजांचं नामस्मरण करीत करीत त्यांनी हा देहत्याग केला. दुःख होणं स्वाभाविक आहे. ज्या वडिलांच्या छत्राखाली आपण आपल्या आयुष्याचे काही क्षण घालवले, जीवन घालवले, आणि ज्यांनी आपल्यासाठी कष्ट सोसलेले आहे ते वात्सल्य असं क्षणार्धात नाहीसं झाल्यानंतर त्या परिवाराला, त्या अपत्याला, त्या नातेवाईकांना, आप्तेष्टांना हे दुःख होणं स्वाभाविक आहे. परंतु असा जन्म, असा अधिकार एखाद्यालाच मिळतो. आदरणीय बाबांनी आता जसं कंधारकर बाबा म्हटले होते, त्या दादोसाच्या वाटीचं उदाहरण दिलं. स्वामींना हेच अपेक्षित आहे, ऐसे कै होई पोरा जीवाचे हितीचे ते आपुले. परमेश्वराची वाटी ही माझी आहे, ही जर भावना परमेश्वराप्रती इतकी आकर्षित करणारी असेल, ज्याने आपलं संपूर्ण देहच परमेश्वरासाठी समर्पित केलेलं आहे, तो परमेश्वराचा कसा होणार नाही. आणि स्वाभाविकच त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये या तीन मुलींना धर्माला लावलं, स्वतःची धर्मपत्नीही अनुसरण मार्गावरतीच उभी झालेली आहे, स्वतःही अनुसरले आहेत. निश्चित परमेश्वर त्यांना प्रेमाचे दाय पसाय केल्याशिवाय राहणार नाही. नाहीतरी हे विषय प्रेम देणारं स्थान आहे, तिकडेच वाटचाल करणारं स्थान आहे. परमेश्वराच्या प्रेमामध्ये दोन प्रकाराने हे प्रेम आपल्याला साधता येतं. एक पूर्वजनाच्या संस्कारातूनही जातं आणि एक अशा विषय प्रेमाच्या माध्यमानेही त्या प्रेमापर्यंत आपल्याला गाठ घेता येते. पण अशा त्या प्रेमदायक स्थानाच्या सान्निध्यामध्ये त्यांनी आपल्या आयुष्याचा उत्तरार्ध घालवला. यापेक्षा आणखी त्यांचं भाग्य काय असायला पाहिजे.
तर मी त्यांच्या जाण्यामुळं त्यांची ती जाणवणारी सततची उणीव त्यांच्या परिवाराला नक्कीच क्लेशदायक आहे. त्यासाठी परमेश्वर साधनकर्ता श्री चक्रधर महाराज त्या दुःखी परिवाराला हे दुःख सहन करण्याची शक्ती प्रदान करो आणि आदरणीय दादांना आपल्या निजानंद स्वरूपीचा सोलीव आनंद द्यावा ही सद्भावना व्यक्त करून मी माझी भावपूर्ण श्रद्धांजली समस्त शेवलीकर परिवार तथा धाराशिवकर परिवार, बदनापूर आश्रम, पैठणचा आश्रम आणि अखिल विश्व मानव परिषदेच्या वतीनं मी ही भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून या ठिकाणी.
मूक श्रद्धांजलीसाठी सर्वांनी आपण.